होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
अरे सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला. अरे काय सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तुम्ही आधी बघितलाच असेल तर आपण आज आलेलो आहे आपल्या देवळामध्ये. काल शिमगा झालाच, मोठा होम लागला, तर आज आपली पालखी सानवर येणार आहे आणि आज आपल्याला गोमूचा नाच बघायला भेटणार आहे. म्हणजे आपला नाचा असतो तो. आणि चावलीला बावली काय असते ती तुम्हाला समजणार आहे. म्हणजे आपल्या सानेवर पालखी बसणार आहे, तुम्हाला दाखवतो. या थोडी तयारी चालू आहे, सानेवर पालखी बसते. सानं सजून ठेवूया. आता पालखी पाठवून येते, मग फुला बिला करून एकदम टकाटका सजून ठेवूया. आपले मंडळी आता पालखी आलेलीच आहे, त्यामुळे आता पहिले नेट टाकतो आम्ही, नंतर पालखी बसली की तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत कंटिन्यू राहा. पालखी आता आपण सानेवर आलेली आहे पालखी, आता ती सजवायला घेतली आहे, पूजा करू तिची आपण. बघू शकता आपला निखिल शेठ नाचापुरा इथंच.
आणि आपण बोलू शकत नाही.
ऐका विनंती विनंती ऐकावी ओ मोठ्यानु बांधो. ऐका विनंती विनंती ऐकावी ओ मोठ्यानु बांधो. बाई तुझा पुण्य आहे केवळ होजी. बाई तुझा पुण्य आहे केवळ होजी. ऐका विनंती विनंती ऐकावी ओ मोठ्यानु बांधो. ऐका विनंती विनंती ऐकावी ओ मोठ्यान बांधू. काळी बाई तुझं पुण्य आहे केवळ ओजी. काळी बाई तुझं पुण्य आहे केवळ ओजी. ऐका विनंती विनंती ऐकावी जी ओ मोठ्यान बांधू. ऐका विनंती विनंती ऐकावी जी ओ मोठ्यान बांधू. जाप करीन बाई तू बसले आईस रानात ओजी. जाप करीन बाई तू बसले आईस रानात ओजी. वाघाचा घोडा तिने घोडा रे बनविला ओजी. वाघाचा घोडा तिने घोडा रे बनविला ओजी. सर्पाचा चाबूक तिने हातामध्ये घेतला ओजी. सर्पाचा चाबूक तिने हातामध्ये घेतला ओजी. ऐका विनंती विनंती ऐकावी जी ओ मोठ्यान बांधू. ऐका विनंती विनंती ऐकावी जी ओ मोठ्यान बांधू. सोमया बाबाय तुझा गजवरी ओजी. सोमया बाबाय तुझा गजवरी ओजी. ऐका विनंती विनंती ऐकावी जी ओ मोठ्यान बांधू. ऐका विनंती विनंती ऐकावी जी ओ मोठ्यान बांधू. बाय जाग पथक आले श्री काल काय धरम करीत जा बकरी बाय माझे सालाबाद प्रमाणे बाय माझे चार पोरं घेऊन चार गाव चार घर भिक्षा मागण्यासाठी जशी गेली त्याचबरोबर गावगणेमध्ये सुखाने आणून तुझ्या खेल्याना सुखाने आणून बाय माझे तुझ्या चरणाशी बाजना तोरण पावशेर साखर पानाचा विडा धुपाचा खडा तुझा मानटान तुझ्या चरणाशी गावगन्यानी आणून दिले बाय माझे शिपोळे गाव गण्या सुखाने ठेवून मुंबई पासून गावच्या ठिकाणापासून ढोरा गुरा बाय माझे सुखाने ठेवशील. शिपोळे गाव गण्याला आनंदाचे येणारे दिवस सुखाचे देशील. आडी अडचण मोकली करून तुझी चतुर्सीमा मोकली करून आनंदाचे बाय माझे दिवस आणून देशील. काही चुकला असेल माफ करून आनंदाचे दिवस दाखवशील. शब्दास मान कर, शब्दास काम.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय.
पाया पडो.
जाणार मुंबईवाला. अरे लय बाई सखूचा धीर आहे जाणता. लय बाई सखूचा धीर आहे जाणता.
पैसा दिलाय बामटा, आणि मला गर्दीत घेतलाय चिमटा, आणि मला गर्दीत घेतलाय चिमटा.
बाय जाग माता काले श्री काल काय धर्म करीन बकरी बाय माझे भिकू बागण्यांच्या घरादारा मुला माणसा सौसदांद्यात जीवन दिले.
हो, आपला नाही नाव.
5 रुपये, 10 रुपये.
जाओ, 10 रुपयांनी सुरुवात करा.
या भाऊ फुलाचं काय सांगणार? 10 रुपयाचं हे चवलीला पावली सोडणार आहे जास्त.
10 रुपयाचं, 10 रुपयाचं.
10 रुपये. 10 रुपये सोडले जाता, पण मुंबईकर मंडळी आले ते गप काय बसले काय ते चवली पावली सोडा. तमाशकरी मंडळी आणखी रंग भरीन.
ए घडी घडी मी त्यांना सांगते, ए घडी घडी मी त्यांना सांगते, वाऱ्यावर उडते नायलॉन साडी खांद्यावरून सरते, नायलॉन साडी खांद्यावरून
मुंबईकरी मंडळी आली आहे, आजूबाजू माझ्या चौलीला पावली सोडावी. मुंबईकर मंडळ चौलीला पावली सर्व सोडावी. सर्व मुंबईकर वारीवर बोबडे आहेत, मुंबईकर चौलीला पावली सोडावी.
ऐके
सरते. हे फॅशनवाला पती मिळाला फॅशन मी करते, हे फॅशनवाला पती मिळाला फॅशन मी करते, नायलॉन साडी खांद्यावरून सरते, नायलॉन साडी खांद्यावरून सरते.
ऐक, ऐक, या चवलीचं काय सांगणार? रघुनाथ जगताप यांचं मुंबईकर मंडळी आले, ते तिकडे लांब लांब बसले, काहीतरी चवलीला पावली सोडावी नाही, जवळ येऊन तरी उभं राहावा तमाशाच्या बाजूला, लांब का नुसतं. काय सांगणार आनंद मालपांचं की चवलीला पावली मुंबईकर मंडळी सोडायला आणि तमाशाला रंग चांगला आला पाहिजे.
हे गोर गोर अंग तुझे सारच दिसतंय उघड पोरी, कुठलंय लुगड सांग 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 पोरी, कुठलंय लुगड सांग सांग सांग. गोर गोर अंग तुझे सारच दिसतंय उघड पोरी, कुठलंय लुगड सांग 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 पोरी, कुठलंय लुगड सांग सांग सांग. हे गोर गोर अंग तुझे, गोर गोर अंग तुझे सारच दिसतंय उघड पोरी, कुठलं हे लुगड सांग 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 पोरी, कुठलं हे लुगड सांग. हे गोर गोर अंग तुझे सारच दिसतंय उघड पोरी, कुठलं हे लुगड सांग सांग सांग
गायब कुठे झाले का पत्ताच नाही त्याचा.
खेड्यामधला गडी तुला ग पाहून होईल गार, पाहून होईल गार, पाहून होईल गार. खेड्यामधला गडी तुला ग पाहून होईल गार, पाहून होईल गार, पाहून होईल गार. कुणी बिचारा वेडा वाकुडा करील जीवाचं तुकडं पोरी कुठलंय लुगड सांग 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 पोरी कुठलंय लुगड सांग. गोर गोर
नरेश जवळ त्यांचं काय सांगणार? दादा कोंडकेचं गाणं झालं पाहिजे.
तुझी घाई नका लाव गाठोड बांधायला हो. अरे येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला,
येऊ कशी कशी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला,
येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
बाबा गेले हो परगावा,
बाबा गेले हो परगावा,
बाबा गेले हो परगावा,
बाबा गेले हो परगावा,
त्यांचा निरोप घ्यायला हवा,
त्यांचा निरोप घ्यायला हवा,
त्यांचा निरोप घ्यायला हवा,
त्यांचा निरोप घ्यायला हवा.
नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा.
पैसे आण, पैसे आण, बंद करायचं.
या चवलीचं काय सांगणार मुंबईकर मंडळीचं की नवऱ्याच्या त्यांनी रिक्षावाला गाणं हा बोलला पाहिजे, तर आम्ही चौला पावले यांची करणार.
पैसे आण लवकर, पैसे बंद करायचे. एक 100 रुपये आहे गुरुजी.
100 का 200 सोडणार.
हा रिक्षा रिक्षा होऊ द्या पटकन 1 मिनिटात आणि लगेच बंद. हा
हे कार्य सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला. हे कार्य सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला. हे कार्य सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला. कार्य सुदामा आला आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला. पाठवून दे जा तुझ्या काळ्या कृष्णाला, हरकती मी जाऊन सांगीन मी त्याला.
का रे सुदामा आलास आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला. का रे सुदामा आलास आमच्या वाटेला, सोड रस्ता जाऊ दे आम्हा मथुरेला.
आमच्या वाटेला
हे त्याला सगळ्यांनी सहभागी व्हा. शेवटची विनंती आहे देवाला.
दिसला पाहिजे. इकडे कुठे येते आणखी?
विनवितो देश बंधुला प्रेम
सिंधुला
राम राम
विनवितो देश बंधुला प्रेम सिंधुला
राम राम.
विनवितो
एडिटिंग जास्त असते ना.
राम राम.
थोडा व्हिडिओ असतो ना तुझ्या नंतर मग.
राजा.
थांब 2 मिनिटं. हो, झाला आता, झाला.
कोळे गावचे आम्ही
2 मिनिटं थांब खाली.
गंमत केली आज हौसेनी.
विनवितो देश
बंधुला प्रेम सिंधुला मी आसराजा.
राम राम.
विनवितो देश बंधुला प्रेम सिंधुला मी आसराजा.
राम राम.
विनवितो देश बंधुला प्रेम सिंधुला मी आसराजा.
राम राम.
विनवितो देश बंधुला प्रेम सिंधुला मी आसराजा.
आता आपण गावात चाललोय पालखी घेऊन. आता गावात आपल्याला घरं पण घ्यायची आहेत. तर चला आता पालखीतून आपण जाऊया गावामध्ये. सगळी मंडळी निघालेली आहेत सानवरून पालखी आता.
कुठं आहे? चल मी घेतो. तर चला, पालखी येते आपल्या पाठून मागून पालखी इथं बघूया काय होतं. गावामध्ये एंट्री घेतलेली आहे आपण आता.
राहायला काय करू, राहायला येऊन तिथं.
तर चला तर मित्रांनो, इथं आपण व्हिडिओ एंड करूया. तर बाय बाय.